पहिली train आहे मैत्री एक्सप्रेस. ही जाते भारत टू बांगलादेश. भारत टू बांगलादेश जाते आणि चार वेळा जाते वीकमधून. कोलकाता पासून कोलकातापासून तर ढाकापर्यंत जाते. एक दिवस जाते वीकमधून. ही पण जाते भारत टू बांगलादेश. आणि ही जाते कोलकातापासून कुल्हापर्यंत. आणि करंट ही जाते अखोडापासून त्रिपुरापर्यंत. ही आहे दोन हजार सतरा नोव्हेंबरपर्यंत जात होती बंधन एक्सप्रेस कोलकाता टू कुल्हा आणि प्रेझेंटमध्ये खोडा टू त्रिपुरा. ही पण भारत टू बांगलादेश. पाकिस्तानसाठी आहेत दोन ट्रेना. एक आहे समझोता, दोन जी जोधपूर टू कराची आहे. थार एक्सप्रेस जोधपूर टू कराची. अजून एक आहे अठरा किलोमीटर हाशिमारा. हाशिमारा जी वेस्ट बेंगॉलमध्ये आहे, टू टोरी बारी, भूटान. आणि आणि कुठल्या कुठल्या देशात रेल लिंक नाही आहे? रेल लिंक नाही आहे आपल्या देशासोबत, ते आहे श्रीलंका, चीन, म्यानमार. इथे train जात नाही. ठीक आहे, इथे train जात नाही. जयनगर, जयनगर ही जाते बिजलपुरा आणि नेपाळमध्ये. बिजलपुरा टू ने नेपाळ. ही आहे फ्रेट train आहे, म्हणजे मालगाडी. फ्रेट सर्व्हिस देते रक्सॉल रक्सॉल टू.